आज सांगली विश्रामबा क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या स्मारक येथे सकल मराठा समाज सांगली जिल्हा व बहुजन समाज यांच्या वतीने धरणे आंदोलन जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले मस्साजोग तालुका केज जिल्हा बीड येथील लोकनियुक्त सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख व परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळण्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन झाले यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सरकारच्या विरोधात व प्रशासनाच्या विरोधात आपले मत व्यक्त केले फास्ट ट्रॅक कोर्टात न्याय न मिळाल्यास होणाऱ्या परिणामास प्रशासन व राज्यकर्ते जबाबदार असतील असे खडे बोल व्यक्त करण्यात आले मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देऊन सकल मराठा समाज सांगली जिल्ह्यातर्फे धरणे आंदोलन स्थगित करण्यात आले सदर खून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा व तपास पूर्ण होईपर्यंत कोणत्याही आरोपीला जामीन मिळणार नाही याची दक्षता सरकारने व गृह विभागाने घ्यावी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून वगळावे बीड जिल्ह्यामध्ये गत दहा वर्षात झालेल्या प्रत्येक विभागातील शासकीय नेमणुका बदल्यांची चौकशी व्हावी वाल्मिक कराड व वा खून खटल्याशी संबंधित सर्व लोकांच्या संपत्तीची ईडी व इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमार्फत चौकशी व्हावी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कन्या वैभवीचे शिक्षण पूर्ण झाल्यावर किंवा आता कुटुंबातील व्यक्तीला शासकीय नोकरी द्यावी व या कुटुंबाला व खटल्यातील साक्षीदार यांना शासकीय संरक्षण देण्यात यावे सर्व आरोपींची नारको चाचणी करावी आरोपींना वाचवण्यासाठी वकिलांची तात्काळ नियुक्ती करावी सदर प्रकरणी करण्यात आलेला तपास व आढळून आलेले पुरावे याची माहिती देशमुख कुटुंबाला देण्यात यावी इत्यादी मागण्या करण्यात आल्या या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देऊन सदर प्रकरणाचा पाठपुरावा करायचे ठरले उद्या होणाऱ्या सुनावणी नंतर बैठक घेऊन पुढील दिशा ठरवण्याचे देखील यावेळी ठरले या जिल्ह्यातील मोठ्या संख्येने गरजवंत मराठा समाज बांधव उपस्थित होते दोन शासकीय खून झालेले पहिला सूर्यवशीचा परभणीमध्ये आणि दुसरा झाला तो मसाजोगचा सरपंच संतोष देशमुख यांचा शासनाच्या नाकर्तेपणामुळे या माणसांनी जीव गमावलेला एकामध्ये पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि दुसऱ्या प्रकरणामध्ये पोलिसांच्या दिरंगाईमुळे मृत्यू झालेला आहे ज्या प्रकारे त्यांचा खून झाला ज्या प्रकारे त्याच्यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न झाला त्याच्यामुळं मराठा समाज व्यथित आहे बहुजन समाज व्यथित आहे आम्ही मागणी करतोय की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा मंत्रिमंडळात त्यांना स्थान देण्यात येऊ नये दुसरं जे काय आरोपी पकडले त्यांची सगळ्यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे जे वाल्मिक कराड आणि बाकीचे सगळे लोक पकडलेले आहेत त्यांच्या संपत्तीची ईडी आणि आय टी चौकशी झाली पाहिजे आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांपैकी कोणाला तरी शासकीय नोकरी मिळाली पाहिजे चांगल्या वकिलाची नेमणूक तत्काळ तक, झाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालवलं पाहिजे या मागण्यांसाठी सांगली जिल्हा सकल मराठा समाजातर्फे आज आम्ही धरणे आंदोलन केलं आणि आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय आम्ही या सरकारला इशारा देतोय नाहीतर सांगली जिल्हा ही पत्री सरकारची भूमी आहे आम्हाला सरकारला सुद्धा पत्राला यावे लागतील एवढं लक्षात ठेवा धन्यवाद